पाहतायत, तिघात लढत चालू आहे. इकडे चार नंबरवरती लासुर्णीकर आहेत, पाच नंबरवरती कोसगाव अंबरनाथ आणि सहा नंबरवरती माळशिरसकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. भुंगा आणि मेहरवानची विठ्ठल नाना. स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील, सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी. सहा गाड्या पळतायत, ज्या सहा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. इकडं एक नंबरला पेटकर आहे, तीन नंबरला पेटकर आहेत, चार नंबरवरती चिखलीकर आहेत, तिकडं पाचला देवी खिंडीकर आहेत, सहा नंबरवरती गाडी वाटेगावकरांची गाडी पळतोय. अतिशय सुंदर पड्याला बादल आणि आड्याला कहना, सुंदर अशी दोघात लढत झाली. त्या लढतीचा निकाल सहा वर धावलेली गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ. सत्तावीस मध्ये सात गाड्या पळतायत आणि सात जण लढतायत. कोण होतोय सत्तावीस मधला बैलगाडी मालक सेमीसाठी पात्र.
लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, अतिशय सुंदर आणि संतूचं निर्वाद वर्चस्व.
हानो ड्रायव्हर मोरगावकर, आपण रणजित खाडे पळशीकरांची सुलतानची गाडी हाणायला जायचंय.
गाडी क्रमांक सत्तावीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी मोर्या प्रसन्न शंभू बाजी.
सुटला गड क्रमांक बत्तीस सुटला, एक बाद झाला. चौघे पळतायत आणि चौघामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. हे बैलगाडी शर्यत क्षेत्र, ज्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये काहीही घडू शकतं. पलीकडं रैना आणि सावकार, अलीकडं पक्ष आहे आणि ह्याच्या अलीकडं सुंदर अशी लढत देत आहेत धाराशिवकर. गड क्रमांक बत्तीसचा निकाल. सहा नंबर आहे का? सहा नंबर ना ते
सुटला पस्तीस सुटला. या मैदानातील भव्य दिव्य अशा मैदानातील गट क्रमांक पस्तीस पळतोय. पस्तीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल देखील सुंदर अशी गाडी पळते. आड्याल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीचा निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक चौतीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी पहिलवान पस्तीस सुटला आणि पस्तीस मध्ये चौघात लढत चालू आहे. तीन नंबरवरती कर्नाटक, चार नंबरवरती निंबळक, तिकडं पाच नंबरवरती गाडी पळते अक्कू ड्रायव्हर अपसिंगकरांची.
एक नामवंत जोडी जवा जवा एका जोट्यात आले तवा तवा गुलाल दिलाय. याही मैदानात गट पास केलाय. गाडी क्रमांक पस्तीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी स्वरांजली पवार कलढोण अक्कुडावर अपसिंगे. या क्रमांक त्रेचाळीस सुटला. खाली धुरळा उडतोय आणि वर पुढं पाऊस पडतोय. हे आठवण आहे, दहावं आश्चर्य म्हणायला लागत आताच्या चालू काळातलं. इकडं दोघा सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? अतिशय सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. मागणं आला आणि निकाल घेतला. फक्त बैल लागला पाहिजे आणि चित अय अँब्युलन्स येऊ द्या, माघार येऊ द्या. हाय ड्रायव्हर टणटणीत आहे, गाड्या सुटल्यात पूर्ण. अतिशय सुंदर अशी गाडी बोलतोय राजा आणि दिवाण्याची गाडी, विठ्ठल ड्रायव्हरची गाडी. आणि गाडी क्रमांक पंचेचाळीस मध्ये ऑब्जेक्शन आलं, डबल बैल पळा म्हणून. पंचेचाळीसची विजय बैल गाडी मालक स्टेज करायचं आहे.